जीवन जगण्याचा खरा मार्ग शोधत आहात का? योगासन आपल्याला शारीरिक व मानसिकरित्या रूपांतरित करण्यात मदत करतो. पूर्वतयारी: योग सकाळी लवकर किंवा संध्याकाळी करा. जागा कशी पाहिजे? शांत, स्वच्छ व हवेशीर असावी. आरामदायक वस्त्रे घाला. मन शांत ठेवा. सर्व गोंगाट टाळा. तर सुरुवात कशी करायची? तर सुखासनात बसायचं. डोळे बंद करून दोन मिनिटे श्वास उश्वासावर लक्ष केंद्रित करा. योगासनाची निवड कशी करायची? सुरुवातीला ताडासन, भुजंगासन, शवासन यासारखी सोपी, अगदी सोपी अशी आसने निवडा. आसनात कसे जावे? हालचाल हळूहळू आणि नियंत्रित करा. श्वास घेताना शरीर उचला, श्वास सोडताना वाकावे. आसनात स्थिरता. प्रत्येक आसनात पंधरा ते साठ सेकंद थांबा. श्वास नैसर्गिक ठेवणे आवश्यक. परत येणे. श्वास घेता सोडता हळूहळू मूळ स्थितीत या. कोणतीही हालचाल झपाट्याने करू नका. विश्रांती. प्रत्येक आसनानंतर काही सेकंद विश्रांती घ्या. शेवटी शवासन पाच ते दहा मिनटं करा. उदा उदाहरण आपण एक बघू. भुजंगासन. पोटावर झोपा, हात खांद्याजवळ ठेवा, श्वास घेऊन शरीराचा वरचा भाग उचला, वीस तीस सेकंद थांबा, हळूच परत या. काळजी, त्रास झाल्यास लगेच थांबा, हळूहळू प्रगती करा. गर्भवती म स्त्रिया आणि हृदयविकार असलेल्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अंतिम पायरी, योगानंतर काय करायचं आहे? प्राणायाम आणि ध्यान करा. शरीर, मन आणि आत्म्याच्या संतुलनासाठी योगाचा सराव नियमित ठेवा. चला तर मग आजपासूनच सुरुवात करा. निरोगी जीवनाच्या दिशेने एक पाऊल. धन्यवाद.